बद्दल त्याचं नेमकं काय झालंय? ज्या चौकशीमध्ये खरंच पिझ्झा खाल्लाय, कुणी आणून दिला किंवा गुन्हा दाखल करायला किती उशीर झालेला होता, त्याला जबाबदार अधिकारी कोण, सीसीटीव्ही तपासून ती चौकशी करायचे आदेश गृहमंत्र्यांनी दिलेले होते, त्या चौकशीचं काय झालं? दुसरी गोष्ट, ब्लड रिपोर्टवरून खूप अँबिग्युटी आहे. ब्लड रिपोर्ट तुम्हाला मिळालेत का? त्याच्यामध्ये अल्कोहोलचा प्रेझेन्स आहे का? फोरेन्सिकचे रिपोर्ट्स आलेले आहेत का? हा पार्ट वन. आणि जी स्टेटमेंट झालेली आहेत त्या स्टेटमेंटमध्ये
मी सांगतो, भरपूर क्वेश्चन झाला. या प्रकरणात जसं मी पूर्वी सांगितले होते, हे घटना सकाळी अढाईचे सुमारास घडली होती. त्या घटना घडल्यानंतर प्राथमिक प्राथमिक तौरवर सकाळी आठचे सुमारास स्थानिक पोलीस स्टेशनला तीनशे चार अ चे गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणात नंतर घटनाक्रम कळल्यानंतर त्याच दिवशी अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास या प्रकरणामध्ये तीनशे चार कलम वाढवण्यात आला होता. तीनशे चार म्हणजे non bailable offence culpable homicide amounting to murder या या प्र या कलमाचे इन्ग्रेडियंट ही पूर्ण घटनामध्ये मध्ये दिसून आल्यानंतर ही कलम वाढवण्यात आली होती. त्याच दिवशी आम्ही ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे अर्ज करताना ही एक हिनस क्राईम आहे म्हणून त्यांना ॲडल्ट म्हणून ट्रीट करावी आणि तोपर्यंत जोपर्यंत हे ॲडल्ट म्हणून ट्रायलबद्दलची निर्णय होत नाही तोपर्यंत त्यांना रिमांड ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी. खरा ॲडल्ट म्हणून ट्रायलचे एक प्रोसिजर असते आणि ते ट्रायलचे स्टेजवर त्याचे फायदा होतो म्हणून त्याचे एक प्रोसिजर आहे, त्यामध्ये वेळ लागत लागतात, परंतु तोपर्यंत त्यांना ऑब्झर्वेशन होमला पाठवण्यात यावी अशी आमची आग्रह होती. ते दोन्ही ॲप्लिकेशन आमचे त्या दिवशी डिसअलाव झाले होते आणि म्हणून आम्ही त्या त्याच दिवशी निर्णय झाली होती की या केसमध्ये आम्ही हायर कोर्टला अपील करू. त्याच काळात आम्ही वडिलांवर आणि पब्सचे लोकांवर ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा होत असल्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आली होती. तीनशे चारचे केसमध्ये आम्ही अपील केले होते. त्या अपीलमध्ये आम्हाला परत ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे आपण जावी, जेणेकरून आम्ही परत ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे गेले आणि ज्युवेनाईल जस्टिस बोर्डनी आमची ॲप्लिकेशन अलाव करून त्यांना ऑब्झर्वेशन होमला पंधरा दिवसासाठी चौदा दिवसासाठी पाच जूनपर्यंत पाठवलेली आहे. आणि ॲडल्ट म्हणूनचे जे ट्रायल व्हावी, ट्रायलचे स्टेजवर ॲडल्ट म्हणून ट्रायल व्हावी याच्यासाठी ते प्रो प्रोसिजर इनिशिएट करण्याची कारवाई ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडून झालेली आहे. त्याचे ते प्रकरण ज्युवेनाईल जस्टिस बोर्डकडे चालू आहे.
त्याच कालात जे ज्युवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये सर्व आरोपी इन्क्लुडिंग जे फादर आहे ज्युवेनाईल एक्युजचे त्यांना सगळ्यांना अटक करण्यात आली होती. त्यांना काही आरोपीला चार दिवस, काही आरोपीला तीन दिवस पी सी आर भेटली होती. आज त्याचे पी सी आर संपत आहे. आम्ही दोन्ही केस अत्यंत बारकाईने, अत्यंत संवेदनशीलताने तपासत आहे आणि एक चांगली केस, स्ट्रॉंग केस, जे आरोपी विरुद्ध जे गाडीचे ॲक्सिडेंट जे जे तीन तीनशे चार कल्पेबल होमिसाइड अमाऊंटिंग टू मर्डरची केस आहे त्यामध्ये वॉटर टाईट केस तयार करण्याची दृष्टिकोनातून त्याचे विषयी आवश्यक एव्हिडन्स आणि ते एव्हिडन्स टेक्निकल एव्हिडन्स आणि त्या एव्हि त्या प्रकरणात कोणी एव्हिडन्स नाश करायची प्रयत्न केला का, हे सर्व गोष्टीवर ते ए सी पी दर्जाचे अधिकारी त्या प्रकरणाची तपास करत आहेत. जे जुवेनाईल जस्टिस ॲक्टची जे गुन्हा दाखल झालेली आहे त्याचेबद्दल एक वॉटर टाईट केस तयार करणे, ज्यामध्ये पंच्याहत्तर आणि सत्याहत्तरचे जी काही इन्ग्रेडियंट आहे, लहान मुलाला दारू देणे किंवा एका पेरेंटनी ते गाडी जुवेनाईलला प्रोव्हाइड करणे, त्यांच्याकडून असे कृत्य घडतील अशा प्रकारचे त्यांच्याकडून होणे, दिरंगाई होणे, या सर्व गोष्टीवर क्राईम ब्रांच करून स्ट्रॉंग तपास सुरू आहे. या दोन्ही प्रकरणांची तपास करून लवकरात लवकर विक्टीमला जस्टिस मिळेल आणि आरोपीला सजा मिळेल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे. यामध्ये स्पेशल काउन्सिल्स, दोन्ही केसमध्ये स्पेशल काउन्सिल्सची नियुक्तीविषयीची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे, जे जेणेवरून आमचे बाजू कोर्टात ठामपणे आणि स्ट्रॉंगली मांडण्यात येईल, त्यासाठी पण आमच्याकडून उपाययोजना सुरू आहे. मध्ये मध्ये पोलिसांनी किंवा काही लोकांकडून दिरंगाई झाली किंवा काही मॅनेज झाले या विषयावर तक्रार येत आहे. या विषयावर आम्ही स्पष्टपणे सांगू की नंबर वन, जे या अशा प्रकारचे घटनामध्ये जे काही मार्ग, कायदेशीर मार्ग शक्य होता, जे सर्वात स्ट्रिंजंट मार्ग जे शक्य होता त्या मार्गवर पोलीस सुरुवातीपासून चालत आहे. सुरुवातीपासून म्हणजे यावेळी तीनशे चार I P सीचे कलम लागला त्यापासून पोलीस पूर्णपणे सक्तीचे मार्गावर चालत आहे. म्हणून काही दबाव आला किंवा काही दिरंगाई झाली असे म्हणते म्हणणे शक्य नाही, म्हणणे उचित नाही आहे. लेख परंतु जे सुरुवातीचे कालात तीनशे चार का लाव स्थानिक पातळीवर लावण्यात नाही आला किंवा या सर्व गोष्टीबद्दल ऑलरेडी किंवा आरोपीला काही काही सुविधा पुरव पुरवण्यात आली, या विषयावर पूर्णपणे चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये आत्तापर्यंत काही सुविधा वगैरे पुरवण्याची बाबीमध्ये चे तक्रारीमध्ये कोणत्याही प्रकारचे तथ्य दिसून आलेली नाही. काही प्रकरणात फिर्यादीकडून किंवा आय विटनेसला काही दुर्व्यवहार झाली अशा प्रकारची पण तक्रार समोर तक्रार प्रसार माध्यमाच्या मार्फतीने काही प्रकरण समोर आला होता. त्या विषयावर पण चौकशी करण्यात येत आहे. जर कोणी आय विटनेसला काही अडचण झाली असल्याची बाबी निर्देशनास आली, अशा पोलीस अधिकारी कर्मचारी विरुद्ध पण अत्यंत कडक कारवाई करण्यात येईल. जनताला आमचे आव्हान राहील, आम्ही ठामपणे सांगतो की पोलीस यामध्ये जी काही सक्ती ते सक्ती जे जे पॉसिबल आहे ती आम्ही पूर्णपणे करू आणि एक आणि ह्या केसला लॉजिकल कन्क्लुजनपर्यंत घेऊन जाऊ.
सर, हिंदी में सर.
एक मिनिट, प्रश्न होऊ द्या, मग
सर, ते ब्लड रिपोर्टचं.
ब्लड रिपोर्ट आत्तापर्यंत या केसचे प्राप्त झालेली नाही. ब्लड रिपोर्टबद्दल आपल्याला आम्ही स्पष्ट सांगू इच्छितो की सुरुवातीला ब्लड सॅम्पल घेण्यात आली होती आणि त्यांना फॉरेन्सिककडे पाठवण्यात आली होती. अशा काही गोष्टी ज्या नंतर काही जे त्या दिवशीचे काही माहिती समोर येत होती, आम्ही ड्यू डेलिजन्स घेण्याची दृष्टिकोनातून एक आणखी सॅम्पल घेण्यात आली होती आणि आमची फॉरेन्सिकला आग्रह आहे की जे फर्स्ट सॅम्पलचे जे डी एन ए आहे ती जे सेकंड सॅम्पलचे डी एन ए आहे ते सेम आहे की नाही, जेणेकरून ते ब्लड सॅम्पल आरोपी जुवेनाईलचेच आहे ही खात्री करण्याची दृष्टिकोनातून ही सर्व प्रकरण फॉरेन्सिककडे पाठवण्यात आलेले आहे. ते रिपोर्ट आता सध्या अप्राप्त आहे. पूर्ण हे प्रक्रिया डी एन ए इत्यादी करण्यामध्ये जे वेळ लागत आहे ते आम्ही एक्सपेडाईट करण्याची प्रयत्नात आहोत. परंतु एक गोष्टी आपल्याला ही नक्कीच आपल्याला लक्षात आणणे गरजेचे आहे की जी आमची केस आहे हे three zero four A I P C drunken driving आणि रॅश अँड नेग्लिजंट ॲक्टची नाही आहे. आमची केस हे तीनशे चार अ मध्ये एका व्यक्ती पूर्णपणे दारूचे नशेत कोणताही प्रकारची सेन्सेसमध्ये नसताना एका ॲक्सिडेंट घडला तर ते तीनशे चार अ I P C होतो, ज्यांच्यावर तीन वर्षाची सजा आणि ते बेलेबल ऑफेन्स असतो. यामध्ये आम्ही याचे उलट आम्ही तीनशे चार I P C लावलेले आहे, ज्याचे इन्ग्रेडियंट आहे culpable homicide not amounting to murder, म्हणजे त्यांना नॉलेज होता की त्याची जी कंडक्ट आहे ती कंडक्टचे अनुषंगाने It is likely to cause death. म्हणजे त्यांचे जी कंडक्ट होती, जुवेनाईल असणे, एक मोठा साईजचे महाग गाडी, ऑटोमॅटिक सारखे गाडीचे ड्रायव्हिंग व्हीलवर बसणे, एका पबमध्ये जाऊन दारू पिणे, नंतर दुसऱ्या पबला जाऊन परत दारू पिणे आणि नंतर एक नॅरो स्ट्रीटवर ज्यावेळी तिथे भरपूर क्राऊड असते, भरपूर रहदारी असते, तिथे भरधाव वेगाने वाहन चालवणे, ही त्यांना पूर्ण नॉलेज होती की त्यांचे या कृत्यामुळे ते अशा प्रकारचे जीवितास हानी होऊ शकतो. म्हण आणि त्याचबरोबर ते मद्य पित होता किंवा पबमध्ये पार्टी करत होता, त्याचे पूर्ण C C T V footages आमच्याकडे आहे. सांगण्याची अर्थ हे आहे की ब्लड रिपोर्ट जे काही आला, ही केस आमची ब्लड रिपोर्टचे पिलरवर अवलंबून नाही आहे. हे केसची दिशाच डिफरंट आहे, ही सगळ्यांना स्पष्ट करणे गरजेचे आहे. एक गोष्टी आपण लक्षात ठेवा की जर आपण फर्स्ट डेचे जे आरोपीकडूनचे दलील आणि नेक्स्ट परत हिअरिंगचे वेळी पण जे जलील दलील जर आपण ऐकले तर त्यांचे म्हणणं आहे की हे आरोपी एडिक्ट आहे, ते पूर्णपणे दारूचे जे यामध्ये आहे. आमचे म्हणणं आमचे म्हणणं आहे की ही पूर्णपणे इन सेन्सेस यांचे करून ही कंडक्ट झालेली आहे, जे culpable homicide amount not amounting to murder आहे, ज्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आणि नॉन बेलेबल स्वरूपाचे केस आहे.
सर, या सगळ्या तीनशे चारच्या कलमाला ब्लड रिपोर्टमुळे जर तो पॉझिटिव्ह आला तर काही धोका पोहोचू शकतो का तुमच्या केसला?
सर, जेव्हा अपघात
याचं कारण तीनशे चार अ मध्ये गंभीर ब्लड रिपोर्ट पुरावा म्हणून वापरतात. तीनशे चार मध्ये तुम्हाला हे प्रूव्ह करणं अवघड होईल का? जर ते दारू पिलेले असतील तर ते शुद्धीमध्ये नसल्याचा रिपोर्ट त्यांना फायदेशीर ठरू शकतो culpable homicide side set aside करायला.
त्याबद्दल सध्या पूर्णपणे टिप्पणी करणे शक्य नाही है, योग्य नाही है. परंतु मी सांगतो की आमची केस आहे की ते फुली इन सेन्सेस होता आणि he was he ते इतके ड्रंक की त्यांना काही कळतच नव्हता, अशी ही ही प्रकरण नव्हती. यामध्ये जे कंडक्ट त्यावेळीचे झाला आणि नंतरची जी त्यांची कंडक्ट झाली याच्यावर ते ही ते फुल इन सेन्सेस होता आणि त्यांना पूर्णपणे नॉलेज होती की त्यांचे कंडक्टमुळे ॲक्सिडेंट, त्यांचे कृत्यमुळे हे गुन्हा तीनशे चारचे घडू शकते.
Sir sir Yerwada police sir Yerwada police ठाण्यामध्ये पब पार पिझ्झा पार्टी झाली.
Sir, blood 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 sample ब्लड सॅम्पलचा ब्लड सॅम्पलचा एक प्रश्न आहे. तुम्ही म्हटलं की दोन ब्लड सॅम्पल घेतले दोन वेगवेगळ्या वेळी. पहिला ब्लड सॅम्पल त्याचाच घेतलाय की नाही घेतलाय याच्यावर शंका होती का?
फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती. ब्लड फर्स्ट ब्लड सॅम्पलमध्ये अल्कोहोलचे कंटेंट वगैरेबद्दल विचारणा करण्यात आली होती. अशा प्रकारचे प्रकरणामध्ये पूर्ण कॉशनचे दृष्टिकोनातून एक आणखी ब्लड सॅम्पल घेणे गरजेचे आहे असा आम्हाला वाटला, जेणेकरून पुढचे कालात जरी काही शंका असतील की ते ब्लड सॅम्पल्स मॅनिप्युलेट करण्यात आलेली आहे तर त्याबद्दल आम्हाला नक्की निर्णयावर पोहोचता येईल, म्हणून as a matter of abundant precaution he sample घेण्यात आली.
सर, येरवडा पोलीस ठाण्यामध्ये पिझ्झा party sir Yerwada police ठाण्यामध्ये पिझ्झा पार्टी झाली असा सातत्याने आरोप केला जातोय.
दोन F I R फाडण्यात आल्या या प्रकरणामध्ये.
त्याचे सीसीटीव्ही फुटेज अजून का तुम्ही जाहीर करत नाही सर?
आणि दुसरी
नेमकं पिझ्झा पार्टी झाली की नाही झाली हे अजून तुम्ही सांगत नाही आहात. झाली नसेल तर पोलीस ठाण्याचं सीसीटीव्ही फुटेज आहे, ते सीसीटीव्ही फुटेज बाहेर का देत नाही आहात?
आम्ही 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 स्पष्टपणे सांगितले, आम्ही या गोष्टीवर स्पष्टपणे आता सांगितलेले आहे की अशा कोणताही आरोपमध्ये आत्तापर्यंतची चौकशीत काही गोष्टी आढळून आलेली नाही. परंतु ही गोष्टी आम्ही सांगितलेली आहे की सुरुवातीला काही घटनाक्रम जे व्हायला पाहिजे होता ती झालेली नाही रात्रीचे कालात, त्याबद्दल ऑलरेडी निष्कर्षवर पोहोचलेले.
सर, त्या येरवडा पोलिसांच्या भूमिकेविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे सर. तर येरवडा पोलीस स्टेशनमधले सीसीटीव्ही आपण जाहीर का करत नाही की त्या त्या दिवशी त्या कालावधीत नेमकं काय काय झालं ते समोर येईल?
बरोबर आहे, मी सांगितले की जे पिझ्झा पार्टी वगैरे बद्दलची या प्रकरणात कोणताही तथ्य दिसून आलेली नाही, परंतु काही गोष्टी आहेत ज्याच्यावर कारवाई करण्यात येईल.
त्यासाठी काही वेगळी समिती आपण स्थापन केली, चौकशी करतोय काही?
हिंदी में सर, हिंदी में आपसे कुछ सवाल जानना
किती वाजता घेण्यात आली? त्याचे जे ब्लड सॅम्पल घेण्यात आले ते किती वाजता घेण्यात आले?
आणि दुसरी सॅम्पल पण.
पहिले किती वाजता घेण्यात आले, दुसरे किती वाजता घेण्यात आले?
दोन ब्लड सॅम्पल्समध्ये किती वेळेचं अंतर आहे?
Timing sir, timing time
first blood सॅम्पलसाठी अंदाजन नऊचे सुमारास त्यांना ससून हॉस्पिटल गुन्हा करीब आठ आठ वाजून काही मिनिटांनी दाखल झाला होता. त्याचे नंतर त्यांना त्यांना ससून हॉस्पिटलला पाठवण्यात आली. अकराचे सुमारास त्यांची फर्स्ट ब्लड सॅम्पल झाली होती स ससून हॉस्पिटलला. सेकंड ब्लड सॅम्पल दुसरा एक हॉस्पिटलला घेण्यात आली होती, ती संध्याकाळीचे कालात घेण्यात आली होती. त्यामध्ये बेसिकली D N A सॅम्पलिंगचे विषयासाठी घेण्यात आली होती.
time
सर, आमच्याकडे अशी माहिती
sir timing sir, संध्याकाळी किती वाजता सर?
सर, हे औंधला
सर आमच्याकडे अशी
सर
घेण्यात आलं का?
माहिती एक एक मिनिट, एक मिनिट.
संध्याकाळी किती वाजता सर? संध्याकाळी संध्याकाळी किती वाजता सर?
तो तो
एक टायमिंग सर अंदाज.
सात ते आठ वाजेच्या सुमारास.
औंध हॉस्पिटलच ना?
तो जाताना गाडीमध्ये त्याला पिझ्झा खायला देण्यात आला अशी माहिती आहे, तर या बाबतीमध्ये चौकशी होणार आहे?
आम्ही पूर्ण एक एक जे घरातून जे व्यक्ती बाहेर पडला त्यापासूनचे ॲक्सिडेंटपर्यंत तपासाची दृष्टिकोनासाठी आणि त्याचे नंतर काही कालात जे त्यांना त्यांचे पोलीस स्टेशनचे कडे घेऊन जाताना ती कंडक्ट ते पण गुन्ह्यासाठी आणि नंतरची जी आरोप झाली होती तपास यंत्रणेवर त्याच्यासाठी एक एक सी सी टी व्ही आणि एक एक ठिकाणाचे रजिस्टर किंवा जे काही डॉक्युमेंट्स आहे ते जप्त करण्यात येत आहे आलेले आहे. फॉर एक्झाम्पल, ते ज्यावेळी घरातून बाहेर पडला त्यावेळी त्यांचे घरातील सिक्युरिटी गार्डचे रजिस्टरमध्ये नमूद आहे की ही गाडी ते मुला घेऊन बाहेर पडलेले आहे. अशा अशा प्रकारचे एक एक घटनाक्रम चे तपास पोलीस यंत्रणा करत आहे, जेणेकरून एव्हिडन्स स्ट्रॉंग राहील की ही गाडी हीच मुला चालवत होता. कारण ही गोष्टी खरी आहे की ते त्या कालात यामध्ये ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न झाली होती. ही बाबी आमची चौकशीमध्ये समोर आलेली आहे. म्हणून ज्यांनी अशा प्रकारचे एव्हिडन्समध्ये हस्तक्षेप करण्याची कारवाई केली त्याचेवर दोनशे एक अंतर्गत पुरावा नष्ट करण्याची दृष्टिकोनातून पण कारवाई करण्यात येईल. कारण मी रिपीट करतो, त्या कालात ज्यावेळी घटना घडली काही घटनाक्रम दिसून येत आहे की ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे ड्रायव्हर बदलण्याची म्हणजे आरोपी जुवेनाईल हे गाडी चालवत नव्हता आणि दुसरा कोणी गाडी चालवत होता, अशा प्रकारची काही गोष्टी करण्याची प्रयत्न झाली होती ज्यावर जे पोलिसांनी निष्फल म्हणजे होऊ दिला नव्हता. परंतु ती जी अटेम्प्ट पण झाली होती ती अटेम्प्ट टू डिस्ट्रॉय एव्हिडन्स चे कलम पण चे दृष्टिकोनातून पण आम्ही तपास करत आहोत आणि त्या अनुषंगाने आवश्यक
सर, यामध्ये सर यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा एक आमदार सर यामध्ये एक राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील त्यावेळेस पोलीस ठाण्यात पोहोचले होते. सर, राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार देखील यावेळी पोलीस ठाण्यात पोहोचले होते.
पहिल्या स्टेटमेंटमध्ये ड्रायव्हर म्हणाला होता की गाडी मी चालवत होतो.
त्यांचा काय याच्यामध्ये रोल आहे का? त्यांनी दबाव टाकला का? काय झालं नेमकं?
पहिल्या स्टेटमेंटमध्ये ड्रायव्हर म्हणाला होता की गाडी मी चालवत होतो आणि त्याच्यावरती काही तुम्ही कारवाई करणार आहात?
आणि त्याचे मित्रही असंच म्हटलेत का की तो गाडी चालवत नव्हता, दुसरं कोणीतरी गाडी चालवत?
स्टेटमेंटमध्ये कॉन्फ्लिक्ट जी आहेत.
आपल्याला आम्ही आम्ही आपल्याला देखा आम्ही आपल्याला
Is there contradiction of statements uh, given by the by the driver?
अरे भाई, पूछा है उसका जवाब देने देना.
Is there any contradiction?
Just listen, just listen. See, मी आम्ही सांगितले की यामध्ये आता सगळी गोष्टी आत्ता सांगणे उचित नाही होणार, परंतु मी आपल्याला सांगितलेले आहे, मी रिपीट करतो की त्या कालात काही घटनाक्रम जेनेवर ड्रायव्हर बदलण्याची प्रयत्न करण्यात आली होती ही गोष्टी समोर आलेली आहे. म्हणून दोनशे एक I P C destruction of evidence अंतर्गत पण कारवाई करण्यात येतील.
सर, देश
म्हणजे.
म्हणजे सर्व दिशेनी, सर्व दृष्टीने एक एक क्रोनॉलॉजिकल सिक्वेन्स ऑफ इव्हेंट म्हणून मी आम्ही सांगितले की जे अटेम्प्ट होत होता ही बाबी समोर आलेली आहे. जे आपण आणखी विचारले ते हो बरोबर आहे. ड्रायव्हरनी सुरुवातीला काही म्हटला होता, काही सुरुवातीला पोलीस स्टेशनला अशा प्रकारचे सांगितला होता की आम्ही गाडी चालवत होतो. ते कोणाचे दबावाखाली बोलला होता आणि का बोलला होता त्याबद्दल आपल्याला खुलासा योग्य वेळी करण्यात येते.
अमित जी, पूरा देश आपको सुन रहा है, हिंदी में सवाल अभी आपसे.
आता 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 एक वेळा मराठी कंप्लीट हो करू द्या, आरामात बोल. एक one second, I just I just finish question. See, ही वारंवार ही प्रश्न उपस्थित होत आहे की माननीय आमदार महोदय जे पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह आहे, वारंवार सांगते की पोलिसांनी जी प्रकरण आले असतील नसतील, पोलिसांकडून जी कारवाई झाली ती कारवाई नियमानुसार आणि कायदेशीररित्याने होती, म्हणून त्यांचे वरून काही दिशा तपासाचे बदलला ही सांगणे संयुक्तिक नाही होणार.
सर, दोन एफ I R फाडले.
Sir, Yerwada पोलिसांची काही